मला तुमची कुंडली काढायला लावू नका. तुम्हाला दहशतीसाठी चार गुंड पाळता येत असतील. वेळ आली तर ते पाय लावून पळून जातील. दुसरीकडे माझ्याकडे असंख्य जीवाभावाचे सहकारी आहेत. पाळणारे गुंड किती पुढे येतात हे मलाही माहिती आहे. माझे सहकारी पळाले ना मी माझ्या बापाचे नाव बदलून ठेवील, असे सांगत आमदार नीलेश लंके यांनी केडगावातील गुंडगिरी हद्दपार करण्याची ग्वाही दिली. लोकसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार नीलेश लंके यांच्या प्रचारार्थ केडगाव उपनगरात प्रचार फेरी तसेच कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी लंके हे बोलत होते. लंके म्हणाले, आपण ग्रामपंचायत, महानगरपालिका, विधानसभेच्या निवडणुकीत गांभीर्याने मतदान करतो. लोकसभेची निवडणूक देशाच्या हितासाठी महत्त्वाची असते. देशाचे भवितव्य घडवणारी ही निवडणूक असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक आहे. आज देशाची हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. न्यायदेवता म्हणून आपण ज्या संस्थेकडे पाहतो त्या न्यायसंस्थेला हुकुमशाहीच्या चौकटीत अडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे. वरिष्ठ पातळीवरून आदेश आल्यानंतर त्याच पद्धतीने न्यायव्यवस्थेकडून निकाल दिला जातो. केंद्रीय एजन्सीचा वापर करून विविध राज्यात सत्तांतर करण्याचा प्रयत्न केला जातो. ईडी, सीबीआयचा वापर करून राजकारण्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला जातो. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे अतिशय चांगले काम करणारे मुख्यमंत्री, त्यांनाही तुरुंगात डांबले जात असल्याचा आरोप लंके यांनी केला.
म्हणल्यानंतर आपला बऱ्याच जणांना असं वाटतं की जाऊ द्या देशाची निवडणूक आहे, आपल्याला काय करायचंय, आपण महानगरपालिकेची निवडणूक आल्यानंतर लक्ष देतो, विधानसभेच्या निवडणुकीला लक्ष देतो, पण लोकसभेची निवडणूक म्हटलं म्हणलो की आपण म्हणतो जाऊ द्या देशाची निवडणूक आहे. पण सगळ्यात महत्त्वाची जी निवडणूक असेल ती म्हणजे लोकसभेची देशाची निवडणूक आहे. कारण देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे, देशातील लोकशाही जिवंत ठेवणारी ही निवडणूक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली ते संविधान जिवंत ठेवण्याची निवडणूक आहे. आज देशामध्ये काय परिस्थिती, देशामध्ये हुकुमशाहीच्या पद्धतीने वाटचाल चालू आहे. जे न्यायदेवता म्हणून ज्या सुप्रीम कोर्टाकडे हायकोर्टाकडे पाहतो ती न्यायदेवता सुद्धा आज या ठिकाणी एका चौकटीत अडकलेली आहे. म्हणजे वरिष्ठ लेवलने सांगितलं जातं आणि त्याच पद्धतीने निकाल सुद्धा दिला जातो. म्हणजे न्यायदेवता राहिलेले नाही. केंद्रीय एजन्सीचा वेगवेगळ्या एजन्सीचा वापर करायचा आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये सत्तांतरण करायचं. ईडी सारखी एजन्सीचा वापर करायचा, सीबीआय सारख्या एजन्सीचा वापर करायचा. आज दिल्लीमध्ये दिल्लीचा मुख्यमंत्री केजरीवाल अतिशय चांगला काम करणाऱ्या मुख्यमंत्र्याला सुद्धा जेलमध्ये टाकलं जातं. राज्यामध्ये आम्ही मागच्या चार साडेचार वर्षामध्ये पाहिलं या ईडी आणि सीबीआयची चौकशीच्या चौकशीमुळे अनेक आमदारांना त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम केलं. अनिल देशमुख साहेबा अनिल देशमुख साहेबांना त्या ठिकाणी जेलमध्ये टाकलं, नवाब मलिकांना जेलमध्ये टाकलं आणि नंतर कोर्टाने काय सांगितलं, दोषारोपच सिद्ध होत नाही. हे सरकारमध्ये सुद्धा जे बदल घडले ते फक्त आणि फक्त या ईडी आणि सीबीआय केंद्रीय एजन्सीचा वापर केला. आज एखादा विरोधात बोलला का त्याला जेलमध्ये टाकलं जातं, त्याला वेगवेगळ्या गुन्ह्यात त्याला अडकवण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून बसला का तू झाला साधू संत. अरे ही कोणची पद्धत? केंद्रात त्याच पद्धतीने चालू आहे आणि राज्यात तर त्यापेक्षा डबल चालू आहे. आणि आपल्या जिल्ह्यात तर इतका या एजन्सीचा वापर केला जातो, पोलीस डिपार्टमेंटचा वापर केला जातो, महसूल डिपार्टमेंटचा वापर केला जातो, जिल्हा परिषदचा वापर केला जातो.